नमस्कार रसिक प्रेक्षक हो, आज एक शौर्यकथा घेऊन आपल्यासमोर उपस्थित झालो आहे. ज्या कथेचं नाव आहे वेडात मराठे वीर दौडले साठ. ही कथा मी प्रतिलिपी मराठीवर लिहिली होती, तिला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे. आपणही त्या कथेचा आनंद घ्यावा म्हणून आपल्यासमोर ही कथा घेऊन आलो आहे. तर चला ऐकूया कथा वेड्यात मराठे वीर दौडले सात. आजचा सूर्य एक वादळ कुशीत घेऊन उदयास आला होता. प्रतापरावांना जाग आली. पुन्हा नवा दिवस नव्या निराशेचे दडपण घेऊन प्रतापरावांसमोर उभा ठाकला होता. निराशा मनाला हेलावून टाकणारी निराशा, विजयाचे अजिंक्य निशाण हाती असूनही मनाला खोल जखम देऊन जाणारी, वाघासारख्या स्वराज्याच्या सरनोबताला स्वतःच्याच क्षमाशीलतेने घायाळ करणारी होती. प्रतापराव बैचेन होते, अस्वस्थ होते. कित्येक रात्री त्यांनी फक्त निराशेत आणि विचार करण्यात घालवल्या होत्या. आपला चुकलेला एक निर्णय आणि नशिबी आलेला महाराजांचा रोष याने त्यांना बुचक्यात टाकले होते. पुन्हा तोच प्रसंग प्रतापरावांना आठवत होता. भूतकाळ उडवणाऱ्या वाऱ्यासारखा त्यांच्या डोळ्यासमोरून सरकत होता. एका झडपेत पन्हाळगडावर कोंडाजी फर्जंद या नरवीराने मिळवलेला दैदिप्यमान विजय आणि महाराजांना झालेला आनंद. महाराजांनी खबर मिळताच रायगडावर तोफांची बत्ती देण्याचे आदेश दिले. साखर वाटण्यात आली. प्रतापरावांना महाराजांनी 15,000 फौजेनिशी पन्हाळगडाकडे निघण्याचे आदेश दिले. महाराजही सोबत होतेच. पन्हाळगड आपण काबीज केला, पण विजापूर गप्प बसणार नाही. तिथे काहीतरी हालचाल होणार आणि कुणीतरी सरदार दांडग्या फौजेनिशी स्वराज्यावर चाल करून येणार, याची दाट शक्यता महाराजांना होती. त्यांनी आपली शंका प्रतापरावांसमोर मांडली. महाराज म्हणाले, राव, आपण पन्हाळा घेतला, पण विजापूर दरबार याचा बदला घेण्याचा प्रयत्न करणार. कोणी ना कोणी तरी सरदार दांडग्या फौजेनिशी स्वराज्यावर चाल करून येणार. तेव्हा तुम्ही आपल्या 15,000 फौजेनिशी जा आणि येणाऱ्या त्या गनिमाला स्वराज्याच्या सीमेबाहेर गाठून जमीनदोस्त करा. अजून एक, आम्ही आजवर अनेक गनिम सरदार परास्त केले. काही लढता लढता जीवानिशी मारले तर काही जीव वाचवून पळून गेले. एकदाही जिवंत गनिम कैद करणे आम्हास जमले नाही.
आपण हा प्रताप करावा आणि गनिम जिवंत कैद करावा, यानं स्वराज्याच्या शत्रूंवर आपली जबर बसेल. राव कर्तव्यास लागा, आम्ही पन्हाळ्यावरच आहोत, काळजी नसावी. प्रतापराव, जी महाराज, आपल्या म्हणण्यासारखंच होईल. आणि प्रतापराव महाराजांची रजा घेतात, निघतात शत्रूच्या पाळतीवर. नांगी उचलण्याआधीच नांगी चिरडायला, सोबत 15,000 फौज आणि कानात महाराजांचे शब्द काळजात साठवलेले होते. प्रतापराव निपाणी ओलांडून विजापूरकडून येणाऱ्या गनिमाची वाट पाहत होते. जसा वाघ सावज हेरून त्याची पाळत ठेवतो आणि योग्य वेळ येताच सावजाचे लचके तोडतो, तसाच प्रतापराव नावाचा वाघ गनिमांच्या गस्तीवर होता. महाराजांचा अंदाज खरा ठरला. विजापूर दरबारातून मराठ्यांचा प्रांत उद्ध्वस्त करण्यासाठी अब्दुल करीम बहलोल खान पठाण निघाला होता, सोबत 20,000ची फौज घेऊन. त्याला वाटलं मराठ्यांना चांगला धडा शिकवू, पण त्याला ठाऊक नव्हतं की आपलीच शिकार होणार आहे. आपण स्वतःच शिकार व्हायला निघालो आहे प्रतापराव नावाच्या वाघाची. बहलोल खान निर्धास्त होता, गाफील होता. त्याला वाटले मराठे कोल्हापूरच्या आसपास आपल्याला धडकतील, पण झालं उलटच. उमराठीजवळ डौल नावाची नदी पाहून बहलोल खानाची सगळी फौज तिथे विसावली. रात्र झाली. फौज आणि स्वतः बहलोल खान निवांत होता. प्रतापरावांना खबर लागताच त्यांनी रातोरात खानाच्या सगळ्या फौजेलाच गराडा घातला. प्रतापरावांना वाटलं आताच खानाची सगळी फौज कापून काढावी, पण त्यांनी ठरवलं असे पण आपण आघाडीवर आहोतच, आता जरा गनिमाबरोबर खेळूया. आणि यांना एक कल्पना सुचली. त्यांनी ठरवलं की खानाला पाण्या वाचून मारायचं, मजा येईल. आणि रावांनी नदीकडचा गराडा आवळून धरला. इकडे पहाटे विजापुरी फौज पाहते तर काय, मराठ्यांनी त्यांना जबरदस्त घेरले होते. पाण्याची वाटही बंद. बहलोल खानाने हा वेढा फोडण्यासाठी आकांड तांडव केला, पण प्रतापरावांच्या मराठी फौजेसमोर सगळेच अपयशी ठरले. असेच 3 आठवडे उलटले. आता खानाची फौज आणि जनावरे पाण्यावाचून मरू लागली, पण मराठे मात्र बंदोबस्तावर कायम होते. आता बहलोल खान हवालदिल झाला.
लढणार काय, आता तर जगण्याचाच प्रश्न त्यांच्यासमोर आवासून उभा होता. शेवटी खानाने आपला वकील क्षमा याचनेसाठी आणि आपली तहान भागवण्यासाठी, आपली सुटका करून घेण्यासाठी 20,000 फौजेचा सरदार बहलोल खान पठाण स्वराज्याच्या सरनोबतासमोर वकिलाकरवी भीक मागत होता. पाण्यासाठी गुडघ्यावर आला होता आणि कुठेतरी प्रतापरावांना दया आली. त्यांनी बहलोल खानाला आणि त्याच्या सैन्याला दयेची भीक दिली, पण एका अटीवर: आपले घोडे, शस्त्र, डंके, झेंडे, खजिना इथेच ठेवून जाणे आणि भविष्यात पुन्हा आमच्या मुलखात पाय न ठेवणे, अन्यथा परिणाम याहून भयंकर होतील. खानाच्या वकिलाने खाल मानेने सगळ्या अटी मान्य केल्या आणि खान आपल्या पराजित सैन्यासह खाल मानेने पुन्हा विजापुराकडे निघाला. असा पराभव त्याच्या जिवारी लागला होता. विजयाची गोष्टच वेगळी होती. मराठी फौज जल्लोष करीत होती. प्रतापरावांनी या अप्रतिम विजयाचा संदेश महाराजांना पन्हाळगडावर रवाना केला आणि महाराजांच्या कौतुकाच्या पत्राची वाट आतुरताने पाहू लागले. महाराजांचे पत्र घेऊन स्वार प्रतापरावांच्या छावणीत दौडत आला. सगळ्यांनाच महाराजांच्या कौतुकाचे शब्द ऐकण्याची घाई होती. स्वार प्रतापरावांच्या छावणीत गेला. प्रतापराव जणू मजकूर वाचण्यासाठी सज्जच होते. आनंद त्यांच्या मुखावर झळकला होता. स्वाराने त्यांना थैली दिली. प्रतापरावांनी स्वाराला जाण्याचे आदेश दिले. स्वार निघून गेला. प्रतापरावांनी सबुरीने थैली उघडून पत्र वाचण्यास सुरुवात केली. पत्र वाचता वाचता रावांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. आनंदाने नाचणारे प्रतापरावांचे मन विषण्ण झाले. आपण विजयी झालो या जागी आपण अपराधी ठरल्याचे भाव त्यांच्या मुखावर ओझरत होते. आपण चूक केली या भावनेने त्यांना बेचैन केले. ती चूक होती बहलोल खानाला जिवंत कैद न करता सोडून देणे. महाराजांनी पत्रात लिहिले होते, राव, आपणास आम्ही काय म्हणालो आणि आपण काय केलेत? तुम्हाकडून अशा लापरवाहीची आम्हास आशा नव्हती. खाशा गनीम हाती लागला असता आपण कुणाच्या परवानगीने त्यास अभय दिले? आपण सेनापती, युद्ध लढणे हे तुमचे कर्तव्य, तह करणे, योग्य निर्णय घेणे आमचे आणि मंत्रिमंडळाचे कर्तव्य. मग तुम्ही काय म्हणून हा निर्णय घेतलात? उद्या हाच गनीम दुप्पट ताकदीने स्वराज्यावर चाल करून येणार आणि इथल्या रयतेची धुळधाण करणार, लुटालूट करणार. त्याला जबाबदार कोण? राव, त्याला जबाबदार तुम्ही. तुम्ही सरनोबत, पण प्रसंगी शिपाईगिरीच केलीत. एक वेळ पाण्याविन तडफडणारी माणसं सोडून त्या बहलोल खानास कैद करायचे होते. त्या खानाला गर्दीश मिळवल्याशिवाय आम्हास रायगडी तोंड दाखवू नका.
रावांचे भानच हरपले. कसेही करून बहलोल खानास संपवणे, आपली चूक सुधारणे आणि राजाज्ञा पाळणे याच विचारांनी रावांना पछाडले होते. इकडे महाराज रायगडी रवाना झाले. काशीच्या गागाभट्टांचे रायगडावर आगमन झाले आणि महाराजांच्या राज्याभिषेकाची सुवर्णवार्ता सगळीकडे गरजू लागली. तशीच ती प्रतापरावांनासुद्धा कळली. त्यांना अतिशय आनंद झाला. पण पुन्हा महाराजांच्या त्याच शब्दांची त्यांना आठवण झाली आणि काळीज पिळवटून निघाले. बहलोल खानास गर्दीस मिळवल्याशिवाय आम्हास तोंड दाखवू नका. महाराज तख्ती विराजमान होणार, छत्रपती होणार. किती नयनरम्य सोहळा! आणि आपण आपल्या हातून घडलेल्या चुकीमुळे आपल्या राजाचे दर्शन घेऊ शकणार नाही या विचाराने प्रतापराव दुःखी झाले. इथे भयंकर पराजित होऊन परतणारा बहलोल खान विजापुरात गेलाच नाही. आपल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी तो स्वराज्याच्या सरहद्दीजवळ तिकोट्यात थांबला. तिथेच त्याने नव्या मोहिमेची तयारी करण्यास सुरुवात केली. 40,000चे लष्कर जमवले. अनेक उंट, घोडे, अफाट युद्ध साहित्य, डंके, झेंडे आणि ही सर्व तयारी होताच त्याने स्वराज्याच्या मुलखावर लुटालूट, जाळपोळ आणि धूळधाण करण्यास सुरुवात केली. रयत हैराण झाली. भयंकर नुकसान होण्याच्या खबरा प्रतापरावांना कळत होत्या. महाराजांचा शब्दन शब्द खरा होता. प्रतापरावांनी धर्मवाट देऊन जिवंत सोडलेला विषारी नाग अब्दुल करीम बहलोल खान पुन्हा स्वराज्यावर उलटला होता. याला कारण आपणच, या विचाराने प्रतापराव जळफळत होते. महाराज म्हणतात तेच खरं. शत्रूला कधीच दया दाखवू नये, त्याला वेळीच नेस्तनाबूत करावे, हाच खरा युद्धधर्म होय. शेवटी तो दिवस उगवलाच. त्या दिवशी महाशिवरात्र होती. प्रतापरावांची छावणी गडहिंग्लजजवळ होती. सहज कंटाळा आला म्हणून प्रतापराव आपल्या सहा सोबत्यांसमवेत सहज रपेट करण्यास आपल्या घोड्यावर टाच मारून दक्षिणेकडे निघाले होते. त्यांचे सहा सोबती होते विसाजी बल्लाळ, दीपाजी राऊतराव, विठ्ठल पिलाजी अत्रे, कृष्णाजी भास्कर, सिद्धी हिलाल, विठोदजी आणि स्वतः प्रतापराव गुजर. बरेच अंतर पुढे जाताना त्यांना धूळ उडत स्वार येताना दिसला. प्रतापराव सहा जणांसोबत जागीच थांबले. स्वार फारच घाईत आणि तितकाच काळजीत दिसत होता. प्रतापरावांच्या जवळ येत तो थांबला.
फारच थकला होता. घोड्यावरूनच त्याने प्रतापरावांना मुजरा केला आणि बातमी सांगितली. धनी, गनीम मोठ्या ताकदीनिशी येतोय. 40,000चं लष्कर, हत्ती, घोडे, उंट. विजापूरचा बहलोल खान स्वराज्यावर चाल करून येतोय. धनी, चाल करून येतोय. बहलोल खानाचे नाव ऐकताच प्रतापराव चवताळले. हरामखोर, दगलबाज, या पाण्यावाचून मरणाऱ्या भिकाऱ्याला आम्ही दयेची भीक दिली, धर्मवाट दिली, तर पुन्हा पुन्हा स्वराज्यावर वाकडी नजर टाकणार नाही या अटीवर त्याला सोडून दिले. आणि हा हरामखोर आपल्याच शब्दावर उलटून आमचे स्वराज्य चिरडू पाहतोय. डोळे आग ओकू लागले, मनगट थरथरू लागले. प्रतापराव तडक घोड्यावर मान टाकतात. त्यांचा घोडा बहलोल खानाच्या दिशेने चक्रीवादळासारखा उधळतो. त्यांच्या मागे वादळाची साथ देणारे त्यांचे सहा सोबती जणू सरळ मृत्यूवर स्वारी ठोकतात. मागून स्वार हाक देतोय, कळवट सांगतोय, धनी थांबा, धनी थांबा, गनीम अफाट आहे, जोडीला फौज घ्या. पण प्रतापराव अर्जुनाच्या बाणासारखे सुसाट सुटलेले असतात आणि वेध असतो बहलोल खान, हरामखोर, आपल्याच शब्दांवर उलटणारा विषारी नागच होता तो. इथे एरीला पेटलेल्या बहलोल खानाने आपल्या फौजेसमवेत घटप्रभा नदी ओलांडली आणि तो बेहद खुश होता. आता तो शिवाजीच्या मुलखात होता. इतक्यात त्याला त्याच्या माहुताने इशारा केला, हुजूर दुश्मन, हुजूर दुश्मन. खानाने पाहिले तर दूर स्वार दौडत येत होते. धुळीचा लोट विरळ होताच त्यांना सर्वात पुढे भयंकर आवेशात दौडणारे प्रतापराव दिसले आणि त्याला धडकीच भरली. त्याने पाहिले, बरोबर फक्त 6 स्वार. तो मनोमनी खुलावला आणि त्याने एकच आरळी ठोकली, वो देखो, वो आ रहा है प्रतापराव, जिसने हमें पानी के लिए मोहताज कर दिया था. आगे बढ़ो और ले लो बदला, कत्ले आम मचा दो, यलगार हो. प्रतापराव आपल्या 6 वादळांना घेऊन बहलोल खानाच्या फौजेस धडकले. आता भयंकर रणकंदन जुंपले. त्या 7 नरवीरांनी अक्षरशः शिवतांडवच आरंभला होता आणि खानाची फौज वादळात उडणाऱ्या पातेल्यासारखी कापून निघत होती. पण सामना 40,000 विरुद्ध फक्त 7 असा होता. कुठवर निभावं लागणार, कुठवर निभावं लागणार? ते सातही वीर लढता लढता धारातीर्थी पडले.
पण खरे रणवीर कोणाला म्हणतात ते साऱ्या जगाला दाखवून गेले. संपूर्ण जगाच्या पाठीवर 40,000 विरोधात फक्त 7 अशी सशक्त झुंज लढवणारे प्रतापराव एकमेव धुरंधर सेनापती होऊन गेले. त्यांच्या पराक्रमाने आणि बलिदानाने या मराठी मातीचे सोने झाले. शिवरायांना जेव्हा प्रतापरावांचे वृत्त कळताच त्यांना अतोनात दुःख झाले. आपल्या स्वराज्याचा सरनोबत आपण गमावला या वेदनेने त्यांचे डोळे पाणावले होते. त्या 7 नरवीरांच्या प्रचंड धाडसाने मराठ्यांचा इतिहास सुवर्णांकित झाला होता. जय शिवराय, जय शिवछत्रपती, जय जय महाराष्ट्र. आपल्याला ती कथा कशी वाटली ती मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. कथा आवडली असेल तर तिला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता पुढच्या कथेपर्यंत आपली रजा घेतो. जय हिंद, जय शिवराय, जय भीम.